नमस्कार, मी शेख पाशा, Janekta News चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागल्या असून औसा शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता सदानंद शेटे यांनी काल भारतीय जनता पार्टीचे आमदार अभिमन्यू पवार यांना भेटून आपल्या मुलीसाठी नगराध्यक्ष या पदासाठी तिकिटाची मागणी केली आहे. यावेळी सदानंदप्पा शेटे यांनी अखेर पंचावन्न वर्षानंतर आपल्या लेकीसाठी हातात माईक घेऊन आपली भावना व्यक्त केली, ते पहा.
इथून पहिली बार प्रॅक्टिस माझ्या पंचावन्न वर्षात पहिल्यांदा घेतले मी आणि चांगलं बोलतोय तुमच्यामुळे मला डिलिंग आहे. पण ग्रामीणच्या भागाला लोकांना आलं तर फक्त माझा आधार आहे विशेषतः. मी जाहीर सांगतो तुम्हाला, कुणी नाही म्हणलं तर त्याला हात हात वर करा, कोण नाही म्हणलं ती धर्मात मी मी सगळ्या धर्माजातीच्या सगळ्याच्या समस्या मी गोपाळप्पा कुणी असो, अडतीस वर्ष झालं औशीच्या पोलीस स्टेशनला एक फाटलाच तर त्याला लाख रुपये बक्षीस, कुणाचा रुपया सुद्धा खाल्ला नाही. पण म्हणलं मी पैसे खाल्लाच तर मला मंजूर आहे, मी कायमची संन्यास आहे. कुणी मी म्हणलो नाही साहेब, म्हणजे तुम्ही थोरले बाबा, तुम्हाला माहिती तुम्ही किती आहात.
पहिल्या निवडणुकीत तुम्ही
पण आता बघा पहिल्यांदा हे करलं असेल, औशाचा विकास केला का केला, औसा शहरातून तेवढा विकास कुणी केला नाही हे मी मान्य करतो. आणि तुमच्यासारखा आमदार ह्या औसा शहराला मिळणार बी नाही. बहुत पहुंच आपकी बहुत दूर है साहब, अच्छा अच्छे को गिर गए, हम तो छोटे हैं, तुम बहुत बड़ी हस्ती है, इसलिए हम तुम्हारे को नाप तो नहीं रखते, पर हमारे सब लोगों को, भाई लोगों को तुम संभाल के ले रहे, यही तुम्हारी मेहरबानी है. हम सब तुम्हारे को चाहते हैं, हम चाहने वाले भी हैं तुम्हारे को.
हम तुम्हें भी चाहते हैं, हम चाहते हैं ऐसे की
ये माझी संबंध सगळ्या जाणार. मी हिंदू मुस्लिम बघितला नाही. आमचं चुकत असेल तर त्यांना सांगतो, तुमचं चुकत असेल आमचं सांगतो, माफी करून माझंच काही चुकलं असेल समाधानो. मी पहिल्यांदा माय घेतलंय, हा पहिल्यांदा माझ्या पंचावन्न वर्षात मी पहिल्यांदा माय घेतले.
तुम्हाला वारंवार माहिती देऊ.